गरजवंत मराठा समाजाचा आरक्षण लढा अंतिम टप्प्यात आला आहे. जोपर्यंत समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी आरक्षण लढ्यापासून एकही इंच मागे हटणार नाही. उपोषण करून माझी तब्येत आता अत्यंत खराब झाली आहे. डॉक्टरांनी मला उपोषण न करण्याचा त्याचबरोबर महाराष्ट्रात दौरे न करण्याचा सल्ला देखील दिला आहे. परंतु मी 4 जूनपासून अंतरवाली सराटी येथे अमरण उपोषणाला बसणार असून या उपोषणात माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाले तरी देखील मराठा समाज बांधवांनी आपली एकजूट तुटू देऊ नये असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना केले आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने जयंती उत्सव समिती तसेच सकल मराठा समाज वाळूज महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने वाळूज महानगरात गुरुवारी 23 मे रोजी सायंकाळी 7 वाजता सिडको महानगर 1 मधील पाण्याच्या टाकीच्या मैदान परिसरात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा पार पडली आणि यावेळी संपूर्ण मैदानावरती सकल मराठा समाज बांधवांची प्रचंड गर्दी उसळली होती. यावेळी सकल मराठा समाज बांधवांना मार्गदर्शन करताना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज हा राज्यातील मोठा समाज असल्यामुळे सर्व समाजाला बंधुभावाप्रमाणे सोबत घेऊन चालतो, परंतु पुढारी स्वतःच्या स्वार्थासाठी मराठा ओबीसी समाज बांधवांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र गावागावातील मराठा आणि ओबीसी समाज गुण्यागोविंदाने राहतो आणि त्यामुळे मराठा समाज बांधवांनी एक महिना शांतता बाळगावी. जे नेते स्वतःच्या स्वार्थासाठी मराठा समाजावर आरोप करत आहेत त्यांना ध्यानात ठेवावे. एक महिन्यानंतर मराठा समाज बांधवांनी काय करायचे ते ठरवू, परंतु तोपर्यंत शांतता बाळगा. त्याचबरोबर मराठा आरक्षण हे अंतिम टप्प्यात आले असून समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळवून देईल. आज ओबीसीचे प्रमाणपत्र मिळाल्याने राज्यात 8 मराठा तरुण उच्च पदावरती प्रशासकीय सेवेत रुजू झाले. हीच आरक्षणाची मोठी ताकद आहे आणि त्यामुळे समाज बांधवांनी अशीच एकजूट ठेवून जोपर्यंत ओबीसीमधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मला खंबीरपणे साथ द्या असे आवाहन यावेळी जरांगे पाटील यांनी केले आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.